माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही वृक्ष लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. त्यांना एक शुभेच्छा पण देत देत आहोत की त्यांना निरोगी आयुष्य आणि भरभराटीचं आयुष्य अ, लाभो ही ही निसर्गाप्रती मनोकामना करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागव लागवड करून त्यांचा वाढदिवस आपण प्रत्येक युवकानं सा यु- साजरा करावा. प्रत्येक जणांनी एक जरी झाड लावलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये करोडो झाडं ही लागवड होऊ शकतात. ही संकल्पना करून हो हो सप्ताह आपण वृक्ष लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करावा. श्रावण महिना चालू होतोय, या दरम्यान आपण जर वृक्ष लागवड केली तर अ, झाडं ही जगली जातात. पावसा पण ह्या दरम्यान पाऊस असतो. ही झाडं ही आवश्यक आहेत. त्यासाठी हा पूर्ण महिना आपण झाडं वृक्ष लाव लागवड जास्तीत जास्त प्रमाणात करून निसर्गापरित या गोष्टीसाठी आपण प्रेरित करावं. प्रत्येकाला प्रेरित करून वाढदिवस मनोजदादाचं वाढदिवसानिमित्त सगळ्याला ह्याचं धन्यवाद.